तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, आजची ही अपडेट आहे महावितरण मार्फत ॲडव्हर्टाइजमेंट नंबर झिरो सात स्लॅश दोन हजार तेवीसच्या भरती संदर्भाची. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, graduate engineer trainee इलेक्ट्रिकल आणि graduate engineer trainee सिव्हिल या पदांसाठी भरतीसाठीची जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली होती, ज्यामध्ये graduate engineer trainee इलेक्ट्रिकलच्या दोनशे एक्क्याऐंशी जागा होत्या आणि graduate engineer trainee सिव्हिलच्या चाळीस रिक्त जागा होत्या. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, जे आहे भरतीमध्ये जे सिलेक्शन क्रायटेरिया होता तो दरवर्षीपेक्षा थोडा वेगळा त्यांनी ठरवलेला होता, ज्यामध्ये त्यांनी नमूद केलं होतं की गेट दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसपैकी ज्या उमेदवारांनी जे गेट एक्झाम दिलेली आहे असेच उमेदवार त्यासाठी पात्र होते अर्ज करण्यासाठी. आणि यामध्ये जो निवड पद्धती होती त्यामध्ये तुमच्या गेट स्कोअरच्या आधारे तुम्हाला यामध्ये सिलेक्शन जे आहे करण्यात येणार होतं. तर यामध्ये जे आहे महावितरणने जे आहे बदल करण्यात आलेला आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्या बदलाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, हे शुद्धीपत्रक त्यांनी काढलेलं आहे. तर या नवीन शुद्धीपत्रकाच्या आधारे जे आहे त्यामध्ये काही माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे the candidate will be selected on the basis of performance in the online test and valid GATE score obtained in the last three years. ज्यामध्ये गेट दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीसमध्ये जे तुमची गेटची एक्झाम झाली असेल तर त्यामध्ये या तीन वर्षापैकी तुम्ही कोणत्याही एखाद्या वर्षी दिली असेल किंवा तीनही वर्षी जरी दिली असेल तर तुमचा जो पण तीन वर्षातला या तीन वर्षापैकी जो पण तुमचा हायेस्ट गेट स्कोअर असेल त्या गेट स्कोअरला जे आहे तुम्हाला दहा पर्सेंट वेटेज त्यांनी दिलेलं आहे आणि नव्वद टक्के वेटेज जे आहे हे ऑनलाईन टेस्टला देण्यात आलेलं आहे. यामध्ये जर तुम्हाला हे दहा पर्सेंट वेटेजचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला जेव्हा ऑनलाईन फॉर्म सुरू होतील तर तेव्हा तुम्हाला तुमचा गेट स्कोअर जो आहे हा फॉर्ममध्ये मेन्शन करणे गरजेचं आहे. यामध्ये जे उमेदवारांनी गेट एक्झाम दिलेली आहे अशा उमेदवारांनाच टेन पर्सेंट वेटेजचा यामध्ये फायदा होऊ शकतो गेट स्कोअरचा. अन्यथा जे आहे इतर उमेदवारांना जे आहे हे नाईंटी पर्सेंट जी ऑनलाईन टेस्ट आहे त्यावरतीच जे आहे निर्भर राहणार आहेत. यामध्ये पॉईंट नंबर सहा पॉईंट चारमध्ये तुम्ही चेकआउट करू शकता. यामध्ये दिलेलं आहे the candidate do not possessing GATE score will also be eligible to apply. म्हणजे ज्या उमेदवारांनी गेट एक्झाम दिलेली नसेल असे उमेदवारसुद्धा यामध्ये पात्र राहणार आहेत अर्ज करण्याकरिता.
यामध्ये ऑनलाईन टेस्टमध्ये मार्क्स घेणे गरजेचं राहणार आहे. ज्या पण उमेदवारांनी गेट एक्झाम जरी दिलेली असेल तरी गेट एक्झामला जे व्हॅलिडेशन आहे किंवा जे वेटेज आहे हे कमी करण्यात आलेलं आहे. आधी हंड्रेड पर्सेंट वेटेज गेट एक्झामला दिलेलं होतं, आता फक्त दहा पर्सेंट वेटेज जे आहे हे गेट एक्झामला त्यांनी दिलेलं आहे. यामध्ये ऑनलाईन टेस्टमध्ये जे आहे प्रोफेशनल नॉलेज म्हणजे आपल्या ब्रांच संबंधी प प्रश्न विचारले जातील, ज्यामध्ये पन्नास प्रश्न एकशे दहा मार्क्ससाठी राहतील. त्यानंतर जनरल नॉलेज, रिझनिंग, ॲप्टिट्यूड आणि मराठीसाठी जे आहे इतर प्रश्न यामध्ये विचारलेले आहेत, ऐंशी प्रश्न आहेत. अशा प्रकारे एकशे तीस प्रश्न आहे ज्याला दीडशे मार्काचं वेटेज राहील. कंपोजिट टायमिंग आहे, म्हणजे तुम्ही आधी ब्रांचचे प्रश्न सोडवू शकता, त्यानंतर तुमचं जे आहे ॲप्टिट्यूड रिलेटेड प्रश्न सोडवू शकता किंवा जे आहे तुम्ही एक्झामला तुमच्या पद्धतीने जे आहे क्वेश्चन सॉल्व करू शकता. यामध्ये एक्झामला निगेटिव्ह मार्किंगसुद्धा राहणार आहे वन बाय फोरची. यामध्ये जे प्री रिक्विजिट्स आहेत जे त्यांनी सांगितलेलं आहे की जसं समजा तुम्ही गेट एक्झाम दिली असेल तर गेट कोड जो आहे तुमचा इलेक्ट्रिकलसाठी गेट कोड ई ई असला पाहिजे आणि सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी सी ई असला पाहिजे. यामध्ये जे आहे मित्रांनो बाकीचे जे पण त्यांनी जे रूल्स आणि रेग्युलेशन्स दिलेले होते ते ॲज it is राहणार आहे. यामध्ये जे आहे हा एक महत्त्वाचा बदल त्यांनी केलेला आहे. तर मित्रांनो हा बदल तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. हा जर तुम्हाला शुद्धीपत्रक डाउनलोड करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी माझ्या आर्टिकलची लिंक देत आहे, तेथे तुम्ही हे शुद्धीपत्रक डाउनलोड करू शकता. मित्रांनो या संदर्भात ऑनलाईन फॉर्म्स कधी चालू होणार आहे तर या संदर्भात अजूनपर्यंत काही अपडेट आलेले नाही. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात आपल्याला या संदर्भाचे फॉर्म्स पाहायला मिळू शकतात अशी प्रकारची माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.